नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी नाही तर संध्याकाळी 4:30 वाजता मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आता माझा भाऊ आणि मुलगा निघले बाहेर. तर आपण ग्रो बॅगमध्ये ज्या टोमॅटो लावलेत ना, तर ते थोडेसे मोठाले झाले की त्यांना कसला तरी असा सपोर्ट द्यावा लागतो, मग ते झाडं असे उभं राहतात व्यवस्थित, नाही तर मग ते असे खाली पडले जातात. त्यामुळं माझा भाऊ काय म्हणला, आम्ही दोघं जातो आणि झाडाच्या ज्या फांद्या असतात ना निबार निबार थोड्याशा त्या तोडून आणतो, म्हणजे त्या झाडाला सपोर्ट द्यायला होतील. तर ते गेले झाडाच्या फांद्या आणायला इकडं खाली. आणि त्यानंतर हे बघा माझी जास्वंदी. तर फौजी साहेबांनी ना पावसाळा लागला त्यावेळेस 2 महिने झाले जास्वंद्यांची कटिंग केली होती. तर तुम्ही बघू शकता फुलाची साईजसुद्धा मोठी यायला लागली आणि इतके फुलं येतात ना, सकाळी देवालासुद्धा मी 15-20 फुलं तोडले होते, तरी पण इतके फुलं आलेत ना त्याला, म्हणजे भरपूर फुलं आहेत. एवढे तर फुलं तोडले तर ते मंदिर सगळं भरून जाईल, त्यामुळे मी थोडेच तोडले होते. भिजले, बापरे, कुठून आणले, कुठे गेलते? तर मंडळी तुम्ही बघू शकता ज्या निरगुडा असतात ना, तर गावाकडे याला निरगुडाच म्हणायची, निरगुडाच्या काठ्या. तर मुलांनी आणि माझ्या भावाने तोडून आणल्यात आपल्या टोमॅटोसाठी. तर त्याची कटिंग करून ते टोमॅटोला सपोर्ट देऊन उभा करायच्या. आणि समोरच अशा गाया म्हशी चरत्या तुम्ही बघू शकता. असं म्हणजे गावासारखंच वाटत आहे एकदम, असं वाटतच नाही की आम्ही इकडं केडगावला राहतो. तर पाऊस उघडल्यानंतर मी आले टेरेसवरती, तर पाऊस उघडून गेलाय. तुम्ही बघू शकता आपली मेथी आणि कोथिंबीर किती भारी झाली. एक बाजूला मी मेथी टाकली होती आणि एक बाजूला कोथिंबीर टाकली होती. तर एवढ्या एवढ्याशा टपामध्ये कोथिंबीर आणि मेथी उगली इतकी भारी ना, तर इतकं भारी वाटतंय मला. तर शेतकऱ्याला किती भारी वाटत असेल त्याचं शेत पाहून. आता मी इथं पाहत होते कोथिंबीर मेथी कशी आली कशी नाही, असं पाहून मला छान वाटत होतं. तर माझ्या भावानी ना, आम्ही त्याशी गावाला गेलो होतो ना, तिथून कांद्याचं रोप आणलं होतं. तर म्हणला की आपल्याला कांद्याचं रोप लावायचं आहे, तर ह्या ट्रेमध्ये लावून दे. त्याला म्हणलं मी गलांड्याची रोपं लावले, ते पण छान आले. तर गलांड्याचं मी असं म्हणजे फुल चुरवाळून टाकलं होतं ना, त्याचं म्हणजे रोपं आले होते, तर तेच लावलेत मी या टपामध्ये. तर ते असे मोठाले झाले ना, खूप भारी वाटून टप सगळा गच्च भरून जाईल. आणि एका टपामध्ये मी पालक टाकली होती, त्याच्या 4 कोपऱ्याला 4 मिरच्या पण लावल्यात. एका टपामध्ये मेथी टाकली, ती पण मस्त आली. आणि जे निळे बारीक बारीक टप आहेत ना, त्याच्यामध्ये मी फौजी साहेबांनी मेथी टाकली होती. पण आता माझा भाऊ बोलतोय की त्याच्याच मध्ये मध्ये तू काय कर, कांद्याचं रोप लावून दे आता.
तर त्यामध्येच लावून देईन मी आता कांद्याचं रोप. तर मेथी लवकर निघून जाईन आणि कांदे आहेत ना तसेच राहतील. तर असंच करते, 2 in 1 करते आता. तर बघूया कसं येतं आहे. आणि बाकीचे झाडं तुम्हाला दाखवते. तर मधुकामिनीचे झाड मी नर्सरीमधून आणलं होतं, तुम्ही बघू शकता त्याच्या जेवढ्या पहिल्या कळ्या होत्या नर्सरीमधल्या सगळे फुलं येऊन गेले होते आणि आता मस्त फुटली ती आणि पुन्हा आता कळ्या आल्यात, फुलं येतील. तर मधुकामिनीला 12ही महिने फुलं राहतात, खूप छान वास येतो त्याचा पण. आणि ग्रो बॅगमध्ये ना भरपूर ठिकाणी अशी कोथिंबीर टाकली होती मी ना, तर 2 in 1 झाड करते मी. असं वेल लावलं आणि त्याच्या म्हणजे साईडला पण मी कोथिंबीर टाकत असते. तर कोथिंबीर आपली ऑर्गॅनिक आहे ना घरची, गावरान, तर नुसता हात लावला ना कोथिंबीरीला तर इतका भारी वास सुटतोय ना, किती केलं तरी गावरान ते गावरानच. गावरान म्हणजे त्याला हात लावला तर किती भारी वास येतोय. तर असं म्हणलं घरगुती आपलं थोडंसं होईल, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण टेरेस किचन गार्डन करू आपलं. तर आपल्या गार्डनमध्ये थोडंच जरी भाजीपाला निघालं ना त्यामध्ये काही आनंद वेगळाच आहे, खूप आनंद मिळतो. जसं काही आपण म्हणजे रोज चक्कर मारतो, कसं झालंय, किती झालंय किंवा ते झाड किती वाढलंय असं पाहून इतका आनंद मिळतो ना. तर तुम्ही बघू शकता हे कोबीचे जे झाडं आहेत ना तर ते लावलेत, ते पण मस्त झालेत, आता मोठाले झालेत. त्यानंतर मिरच्या लावलेल्या आहेत, मिरच्याचे जे शेंडे आहेत ना ते थोडे थोडे तोडलेत मी ना, त्याला इतक्या म्हणजे फांद्या फुटल्यात ना आता. तर असं थोडंसं शेंडा तोडला की मिरचीचा त्याला जास्त फांद्या फुटतात, नाही तर मग ते सरळ नुसतं वरच जात राहतं. आणि टोमॅटो तुम्ही बघू शकता आता टोमॅटो मोठाले झालेत ना तर ते खाली झुकायला लागलेत. त्यामुळे माझा भाऊ आहे ना, माझा भाऊ आणि मुलगा गेले होते त्या निरगुडाच्या फांद्या आणायला, त्यांना सपोर्ट द्यायला. तर इथं पण मिरची आली मस्त आणि कोपऱ्यामध्ये लिंबोणी पण छान फुटली. आणि त्या दिवशी मी गवती चहा लावला होता ना ग्रो बॅगमध्ये, लावल्यानंतर 2 दिवस एकदम तो सुकून गेला होता. आणि तिसऱ्या दिवशी असं मी म्हणजे वरती आले ना सकाळ सकाळ चक्कर मारायला, तर मी पाहिलं तर गवती चहा असा एकदम टवकरलेला होता, मस्त झाला होता. आणि कढीपत्त्याचं झाड पण छान रोपलंय बरं का, मस्त त्याला फांद्या फुटायला लागल्या छोट्या छोट्या आता. तर झाडं रोपायला सुद्धा थोडा वेळ लागतो. आणि कन्हेऱ्याचे 2 झाडं लावलेत मी, पिंक कलरचे फुलाची झाडं. तर असं नुसतं भाजीपालाच नाही तर असं म्हणजे शोचे झाडं, फुलांची झाडं हे सुद्धा लावलेत, म्हणजे आपलं गार्डन छान दिसन. आणि आपण एक चक्कर मारायला लागलो ना, मारायला आलो गार्डनमध्ये की एकदम मन प्रसन्न होऊन जाईल. तर झेंडूचे पण मी रोपं लावले तिथं 2, तर त्याला मी असं थोडंसं शेंडा तोडला त्याचा, म्हणजे त्याला फांद्या फुटतील, तर फांद्या फुटायला लागल्या त्याच्या, पण ते जास्तच मला उंची त्याची वाटती, त्यामुळे मी त्याची कटिंगसुद्धा करून लावणार आहे आता. आणि कोथिंबीर लावली होती या ग्रो बॅगमध्ये, मध्ये मध्ये एक एक वांग्याचं झाड आहे. आता मी साईडची कोथिंबीर काढून घेईन आणि एक एकच वांग्याचं झाड ठेवून त्याच्यामध्ये. तर असं तुम्ही बघू शकता कोथिंबीरसुद्धा घरच्या घरी आपल्याला म्हणजे ताजी ताजी भाजीला टाकायला खायला आली. तर फौजी साहेबांनी जो लाल डब्बा बनवला होता त्याच्यामध्ये लावला तुम्ही गणेश वेल, तर तो 15-20 दिवस चांगला फुटलाच नाही, आताशी तो मस्त फुटायला लागलाय, वरती जायला लागलाय. तर गणेश वेलाची सुद्धा लाल लाल फुलं खूप भारी वाटतात. आणि वांग्याचे रोपं पण मस्त आलेत आपले आता, म्हणजे वांग्याच्या झाडाला काटे यायला लागलेत, म्हणजे लवकरच त्याला वांगे पण येतील. तर मिरच्याचे शेंडे मी असे तोडलेत ना, त्याला खूप साऱ्या फांद्या फुटल्यात, म्हणजे झाडसारखं वरती वाढत नाही, म्हणजे त्याला फांद्या फुटल्या की मिरच्या पण जास्त येतात.
आणि आपले वांग्याचे रोपं येतं तर ते सुद्धा अजून मला दुसऱ्यांना द्यायचेत, वाटायचेत, कारण मी त्याच्यात रोप टाकलं होतं ना तर त्याच्यामध्ये भरपूर आलेत. बऱ्याचशा ताईंना मी दिलं ते आणि बाकीच्या ग्रो बॅगमध्ये मी वेगवेगळं करून लावले ते, पण अजून आहे तर ते मला उपटून टाकू वाटाना, कारण ते उगले ना छान, तर असं वाटतं कोणाच्या पण गार्डनमध्ये 4-4 झाडं आले तर त्यांना वांगे खायला होतील. आणि वातावरण कसलं झालं तुम्ही बघू शकता, असं मस्त आभाळ आलंय. तर पावसाचं वातावरण, एकदा पाऊस येऊन गेलाय आणि पाऊस उघडल्यानंतर मी टेरेसवरती वर आले. तर आता या ग्रो बॅगमध्ये ना मेथी आली. मी सुरुवातीला मेथी टाकली होती थोडीशी ना, तर तीच आहे, ती मी उपटून घेते. आणि फौजी साहेबांना पातळ भाजी मेथीची खूप आवडते, अशी रस्सा भाजी तेवढी करून देईन, भरपूर होईन तेवढी. आणि बाकीच्या टपामध्ये इकडं तिकडं मी भरपूर म्हणजे मेथी टाकलेली आहे ना, तर ती येईनच आता खायला. आणि झेंडूचं झाड आहे ना, तुम्ही बघू शकता असं नुसतं वरच गेलंय सारखं, तर त्याची कटिंग करून जर लावली ना दुसरीकडं, तीसुद्धा रोपल्या जाते. तर 2 झाडं येतं, त्यांची कटिंग केली मी आणि त्याच ग्रो बॅगमध्ये असं मी रोपायला लावते आता. त्यांना मुळं फुटले की मग दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये मी त्यांना लावून देईन. तर हे बघा, अशी कटिंग कापली मी आणि ग्रो बॅगमध्ये अशी खोचून देते, तर तीसुद्धा रोपून जाईन. तर झेंडूची फांदीसुद्धा येते बरं का. तर त्या झेंडूच्या फांद्या रोपल्या ना, रोपल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला नंतर नक्की दाखवेन. जसं की मी रबराच्या फांद्या कापल्या होत्या आणि त्या म्हणजे 2 रबराच्या झाडाला मला वाटतं 5 ते 6 फांद्या निघल्या होत्या. तर त्यासुद्धा मी वेगवेगळ्या लावलेल्या आहेत ना खाली इथं, तर त्या पण मस्त फुटलेल्या आहेत. आणि जे कटिंग करून जे खालचे खोडं राहिले होते ना, त्यालासुद्धा एकदम मस्त फांद्या फुटल्या, तुम्ही बघू शकता असे मस्त कोंब आलेत. तर झाडांच्या मध्ये मध्ये अशी कटिंग करत राहिले ना, तर त्याचा एकदम असं मस्त गुब्बारा एकदम दाट सर होतात. नाहीतर कटिंग केली नाही ना, ते सरळ वर जात राहतात, मग ते छान नाही वाटत. तर रबराच्या झाडाचे पानं होते ना खालचे, मी ते काढून घेतले, म्हणजे त्यांना अजून फांद्या फुटतील. तर हे बघा, वरती 2-3 पानं ठेवलेत मी, कारण तिथं फुटले ना मस्त, तर त्यामुळे ठेवले मी. आता हे 2 रबराची झाडं छान होते आणि खालच्या मी कटिंग लावल्या होत्या ना, त्यासुद्धा छान फुटलेल्या आहेत. आणि फौजी साहेबांनी असं चिनी गुलाब लावलं होतं, तर ते सुद्धा छान झाले. आता पावसाळ्याच्या म्हणजे पावसाळ्यामध्ये ना कुठलंही झाड लावा ते मस्त रोपून जातं. तर असं आहे. हे बा इकडं पण एक्स्ट्राचे झाडं ठेवले, ते पण छान झालेत. आणि रेन लिलीला आहे ना फुलं येऊन गेले होते आणि त्याला पुन्हा एक कळी आली आता आणि ती पण फुलली मस्त. तर आपला नागवेलीचा वेल आहे ना, तर बऱ्याचशा ताई विचारतात की मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं पण तो कसा लावायचा. तर ताईनं जी नागवेलीच्या वेलाची कटिंग आहे ना, एकदम निब्बार घ्यायची, ती पाण्यामध्ये ठेवायची 7-8 दिवस, 9-10 दिवस, आणि त्याला चांगले मुळं फुटले की मग हलक्या मातीमध्ये हलक्या हाताने ती लावून द्यायची, तर छान येते. तर आता माझ्या भावाने जे कांद्याचं रोप आणलं होतं ना, तर ते मी ह्या ट्रेमध्ये लावून देते आता, तर छान येईन ते. आणि ज्या निरगुडाच्या काठ्या आणल्यात ना माझ्या मुलांनी आणि भावानी, तर ते आता फौजी साहेब बोलले की मी ते कापितो, म्हणजे बारीक बारीक करतो तुकडे त्याचे मीडियम साईजचे, आणि जे टोमॅटोचे झाड आहेत ना त्यांना सपोर्ट देतो. आणि आभाळ तर कसलं आलंय पाठीमागून तुम्ही बघू शकता, तिथं आता नक्की पाऊस फुटणार आहे.
तर हे बघा आता कांद्याचं रोप माझं लावून झालं आहे. तर ह्या ट्रेमध्ये ना कांदे एवढे रोपं थोडे जरी आले ना याच्यामधले, असं कांद्याची पात म्हणजे भाजी करायला छान होईल, माझा भाऊ बोलला. तर त्यांनी असे रोप आणले होते. आणि या दोघांचं असं काहीतरी काम चालूच राहतं बघा. निरगुडाच्या ज्या काठ्या आणल्या होत्या माझ्या भावानी, तर त्यांनी थोड्याशा जाड जाडच आणल्या, तर ते तोडीत तुकडे करून त्या टोमॅटोला सपोर्ट देतात. आणि मी म्हणलं होतं ना पाऊस फुटनच इकडं, तर तुम्ही बघू शकता त्या डोंगरावर आहे ना पाऊस फुटलेला दिसतोय. तर हे आमच्या इकडलं बायपासचं मार्केटचं डोंगर आहे. तर मार्केटकडे इकडं आता पाऊस फुटलाय आणि एक अर्धा थेंब इकडं पण येतोय. तर आता सपासप लगेच इकडं पाऊस येईल, कारण जवळच येतो डोंगर ना. तर असा एकदम मोठा जास्तीचा पाऊस पण येत नाही, पाळ्या येतात फक्त, आखाडे पाळ्या कशा येतात तशा पाळ्या येतात आणि निघून जातात. असा म्हणजे जोराचा पाऊस होतच नाही. तर हे बघा आधीच आता लगेच झिमझिम, तर थोडासा सपका झाला की ते लगेच संपून जातं. तर बघा आता संध्याकाळचा दिवाबत्तीचा वेळ झालाय. तर एक व्हिडिओ बनवला होता पाठीमागं मी की संध्याकाळचा दिवाबत्तीचा वेळ म्हणजे कोणता आणि कोणत्या वेळेला आपण दिवाबत्ती केली पाहिजे, आपल्या दारामध्ये तुळशीला दिवा लावला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता सूर्य मावळल्यानंतर जेव्हा आकाशामध्ये अशी लालिमा पसरते ना, तर यालाच प्रदोष काळ असं म्हणतात. म्हणजे सूर्य पूर्ण मावळायला पण नसतो आणि पूर्ण दिसत पण नसतो, तर याला प्रदोष काळ म्हणतात. याच वेळेमध्ये माता लक्ष्मी देवता पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि याच वेळेमध्ये लक्ष्मी माता तुळशीचा दिवा पाहून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपण या वेळेमध्ये तुळशीला दिवा नक्की लावावा आणि थोडा वेळ का होईना दरवाजा उघडा ठेवावा. तर मी आता तुळशीला दिवा लावते आणि त्यानंतर थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवते दारामध्ये, म्हणजे जी मच्छरची कॉईल असते ना ती लावून, कारण इतके मच्छर असतात ना संध्याकाळी, थोडीशी कॉईल लावली ना दारामध्ये आणि 5-10 मिनटं दरवाजा उघडा सोडला ना, त्याने काय होतं, जी मच्छरची कॉईल लावतो ना आपण त्याच्या धुपानी मच्छर घरामध्ये घुसत नाहीत थोडा वेळ. तर थोड्या वेळ संध्याकाळी अशी मी कॉईल लावते आणि 5-10 मिनटं दरवाजा उघडा सोडत असते. तर असा दिवा लावला ना आपण तुळशी वृंदावनाजवळ दारामध्ये, तर आसपासची जी निगेटिव्हिटी असते ना ते आपल्या घराच्या आसपाससुद्धा भटकत नाही. आणि संध्याकाळचं वातावरण दिवा लावल्यानंतर सुद्धा किती भारी झाले तुम्ही बघू शकता, असं एकदम प्रसन्न वाटतं ह्या वेळेमध्ये सुद्धा आणि एक पहाटेच्या वेळेमध्ये. तर असं म्हणतात ना की नेचरची सुंदरता पाहायची असेल ना तर आपल्याला सकाळचं लवकर उठावं लागतं. तर आता दिवाबत्ती झाली माझी. मुलगा म्हटला की मी पनीर आणतो, तर पनीर मसाला बनव आज मस्त. तर पनीर मसाल्याची भाजी बनवते मी. तर पनीर मसाला एकदम शॉर्टकटमध्ये आणि एकदम टेस्टी कसा बनवायचा मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा पनीर मी मस्त असं थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतलंय, थोडंसं हा अगदी हलकं ब्राऊन व्हायला लागलं की लगेच काढून घेतलंय. आता इथं खडे मसाले घातलेत मी. माझ्या मुलाला खडे मसाले अजिबात आवडत नाही, पण अशा ग्रेव्हीच्या भाज्या करायचं म्हणलं ना खडे मसाल्याशिवाय त्यांना असं मस्त फ्लेवर येतच नाही, त्यामुळे मी घेतलेत आता मसाले हे. तर काही मी पेस्टमध्ये वाटणार आहे आणि थोडेसे वरतून फोडणीला टाकणार आहे. तर भाजी तयार झाली आणि त्यामधून फोडणी म्हणजे भाजीतून ते खडे मसाले निवडून काढता येतात.
तर इथे मी 2 टोमॅटो, 3-4 कांदे असे उभे कापून घेतलेत, 8-10 काजू आणि लसूण घेतलाय सोलून. खडे मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मोठी विलायची 2-3 आणि छोटी विलायची 3-4 असं घेतलंय. आता कढईमध्ये मी पनीर थोडंसं फ्राय करून घेतलं होतं ना, त्याच कढईमध्ये कांदा टाकते मी. तर कांदा अगदी थोडा थोडा ब्राऊन व्हायला लागला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. जास्त काही परतून घ्यायचं नाही, हलका एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे कांदा फक्त. तर आता कांदा थोडासा सॉफ्ट झाला, त्यामध्ये मी टाकते टोमॅटो आणि टोमॅटो टाकले की लगेच थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो एकदम पटकन सॉफ्ट झाले जातं. आता टोमॅटो मस्त थोडंसं सॉफ्ट झाले, त्यामध्ये मी लसण टाकते आणि लसण पण एकदम हलका थोडंसं परतून घेते. आणि मी 8-10 जे काजू घेतलेत ना तर ते घातले त्याच्यामध्ये. तेजपत्ता घेतला मी 2 तेजपत्ता आणि जे खडे मसाले घेतले ते जेवढे मी त्याच्यातून थोडे थोडे मी त्याच्यामध्ये टाकते, म्हणजे जी ग्रेव्ही बनायची पेस्ट बनवायची नाही मसाल्याची कांदा टोमॅटोची, त्यामध्ये ते बारीक झाले जातील. आणि जी मोठी विलायची ना तीसुद्धा मी सोलून घेतली, म्हणजे त्याचे जे साल आहेत ना त्याच्या रेषा रेषा दिसतात भाजीमध्ये नंतर, त्याच्यामुळे मी ते सोलून घेतल्यात. आणि हे भाजलं की मग आता त्याची पेस्ट बनवून घेते. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं पुन्हा मी आणि जे आपण खडे मसाले घेतलेत ना ते पण घालायचे त्याच्यामध्ये. आता आधी मसाले घालते, तर थोडीशी हळद घेतली मी आणि लाल मिर्च पावडर बारीक चमचे येतं 2 चमचे लाल मिर्च पावडर, 1 चमचा धनिया पावडर, त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला. तर आपण नुसती लाल मिर्च पावडर टाकले तरी जमतं, कारण आपण खडे मसाले टाकलेले आहेत ना, तर खडे मसाले जे उरले होते ना बाकीचे ते मी याच्यामध्ये टाकून दिले. आणि त्यानंतर जी आपण ग्रेव्ही बनवून घेतली होती मसाल्यांची ती याच्यामध्ये टाकून घेते आता आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर ग्रेव्हीच्या भाजीला कुठल्याही ना थोडंसं तेल जास्तच लागतं, तर ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत मी परतून घेतली. त्यामध्ये पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं थोडंसं, ते पण टाकले आणि चवीनुसार मीठ घातले. तर आपण टोमॅटोमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं ना आधी, त्यामुळे मी नंतर थोडंसं कमीच घातले. आता पनीरची भाजी आपल्याला घट्ट पातळ कशी लागते त्यानुसार पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि थोडं मंद आचेवरती ना झाकण ठेवलं मी 5-6 मिनटं. आता तुम्ही बघू शकता आपली भाजी किती मस्त घट्ट झाली आणि एकदम चव छान लागते. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर आपण वाढू शकतो, पण चपातीबरोबर कसं आहे ना भाजी घट्ट छान लागते. आता वरतून थोडी कस्तुरी मेथी अशी चुरगळून टाकली मी आणि 2 मिनटं पुन्हा असं झाकून ठेवून देते भाजीवर, म्हणजे जो कस्तुरी मेथीचा फ्लेवर आहे ना भाजीमध्ये उतरतो आणि एकदम मस्त भाजी लागते आपली. तर आता मी भाजी उतरून ठेवते. तर तुम्ही बघू शकता पनीर मसाला एकदम हॉटेलसारखा घरच्या घरी असा तयार होतो. तर पोरं आहेत ना इतकी आवडीने खातात ना. तर माझ्या प्रत्येक भाजीमध्ये पिंचवर थोडीशी साखर नक्की असते, त्यांनी खूप छान चव येते भाजीला आपल्या. तर मी प्रत्येक भाजीमध्ये टाकत असते. तर नंतर मी थोडीशी 2-4 दाणे साखरचे टाकले, मिक्स करून घेतली, साईडला ठेवून दिली. आता चपात्या करून घेते आणि मुलांना जेवायला देते. तर स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही बसलो सगळे हॉलमध्ये जेवायला. तर ताईंनो आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.